जे जी माया दया करतं ते कुठं असतं माणसाच्या. आज त्या माऊल्यांचा त्यांच्या आईबद्दल फुटलेला हंबरडा बघून अक्षरशः डोळ्यातनं मतानं पाणी या धारा लागली. आज सकाळपासून आमचा व्हिडिओ पडला नसेल, तुम्ही वाट बघत असाल, पण त्याला एक कारण पण तसं होतं, त्यामुळं आमचा व्हिडिओ पडला नाही. कसं आहे, तुमच्या कविता ताईच्या माग दररोज एक नवीन काय तर संकट येतंय, एक नवीन डोंगर पसरतोय. याचं कारण काय आहे की तिची चुलती पण आणि मावशी पण
आजी हो.
आजी दोन्ही नाती एक लागणारी तिची ती
मावशी.
मावशी बी म्हणती, आजी बी म्हणती, मला काय माहित नाही बरं का, मी त्यांच्या संग बोललोय, बघितलंय, गेलोय, आलोय. तर त्यांचं आज बघा पहाट दुखत निधन झालं. तर सकाळी आम्हाला पहाटे पाच वाजता फोन आला. सासऱ्यांनी सांगितलं असं असं झालंय. याला तर काय रडू आवरणा, चला चला म्हणले, बाहेर पाऊस पडायला चालू आहे. तुम्हाला तर माहित आहे सांगोल तालुक्यात आता पावसाने नुसतं असं थैमान घातलंय. आमच्या दारात तर चिखल झालाय पूर्ण, घरातनं बाहेर निघू वाटत नाही. तरी आम्ही सातला घर सोडले. जाताना पावसात भिजत गेलो, आता माघारी बी येताना भिजत आलो, आंघोळ केल्यानं आता घरात आलोय. आणि कसलंही जर नशीब म्हणावं लागल, एक दिवस नीट नाही उगवलेला, एक दिवस चांगला नाही.
आपलं काय होत चांगलं ना वाईट जाऊ द्या, पण जे एवढ्या सगळ्या खांडव्यातनं माणूस गेलं त्याला काय वाटलं असेल, त्या लेकी बाळाला काय वाटलं असेल. प्रत्येकावर येड ही तीच ही येत नाही असे नाही, प्रत्येकाला जायचंच आहे.
माझ्यावरून तर वेळ येऊन गेली. ह्यातलं सगळ्यात मोठं दुःख मला माहिती आहे, कारण चार महिन्याच्या आत माझे आईबाप दोन्ही पण गेले. माझ्यासारखं तर दुःख कोणाला नसेल, पण माझ्या दुःखापेक्षा बी त्यांचं दुःख मी मोठं म्हणतो. का मोठं म्हणतो? जे माणूस ज्या माणसाला जीव लावतं ना, जे जी मायादया करतं ते कुठं असतं माणसाच्या. आज त्या माऊल्यांचा त्यांच्या आईबद्दल फुटलेला हंबरडा बघून अक्षरशः डोळ्यातनं मतानं पाणी या धारा लागली. जीवनात येऊन काय कमवायचं आहे हो? काय देखील नाही. आलाय रिकाम्या हातानं, जाणार बी रिकाम्या हातानं. कमवली तर फक्त एकच लाख मोलाचा आहे, माणुसकी कमवायची, नाती जपायची. मला सांगा, आज तुझं माझं करण्यात आयुष्य गेलं, जाताना त्यातले किती संघ घेऊन जाणार?
अहो पदाचा एक रुपया देत नाही, ते बी दुसऱ्याला द्यायला होती. मग हाही आयुष्यभर का माझं तुझं म्हणून भांडत बसायचं आणि राहायचं आहे?
बघितलं काय
एकामेकाला दोन गोष्टी प्रेमानं बोला, प्रेमानं राहावा, त्या जगण्याचा आनंद वेगळाच आहे. आणि आयुष्य जर तुम्ही कटकटीत आणि भांडणात जर घालवत बसला तर काय नाही. ती म्हणच आहे की आमचा आजोबा म्हणायचं तेव्हा काही गाणं नव्हतं, पण पिंजऱ्यातनं पोपट उडून ती काय तर असं जोडायचं आणि म्हणायचं की मला आता काही जुळत नाही, कारण आजोबांनी ती सांगून बी लय दिवस झालं आणि त्यावेळेस माझं वय असेल मी चौथी पाचवीला शाळेला असेल.
लय वाईट झालं.
आता त्याच्यावर गाणं निघाले, उड जाएगा पंछी रहेगा पिंजरा खाली.
पंछी रहे
तसं त्यावेळेस ते आजोबा मराठीत सांगायचं, पण तेव्हा ती पिंजरा बी कळत नव्हता आणि पोपट बी कळत नव्हता.
लय वाईट झालं भयानक होतं आज. त्या लेकींचं ते ती मया बघून ती स्वतःला त्रास करून घेत होत्या, ती बरडत होत्या, हाक मारत होत्या. तो एका हाकात व म्हणणारी ना आज का हो म्हणणार. अक्षरशः इतकं पोटात कालवत होतं, लय बेकार वाटत होतं. ज्यावेळेस म्हणजे आमचा ते काका पण आणि आजोबा पण ज्यावेळेस घरी आलं, अक्षरशः इतकं त्यांना बेकार वाटलं बघून. नाही ती क्षणच लय बेकार असते. ती काय कोणाच्या हातात नाही, कोणाच्याच हातात नाही. मरण जन्म कोणाच्याच हातात नाही, पण हायच की.
अहो पण त्यांच्या आयुष्याची जोडीदारी नाही, सुखादुखात त्या जोडीदारीने त्यांना साथ दिली. सहजासहजी माणसातनं माणूस गेल्यावर त्यांना काय वाटलं असेल?
अजून तसं वय पण नव्हतं तिचं की बाबा होय वय झालंय, तसं काहीच नव्हतं. पण आता काय देवाच्या इच्छेच्या पुढं कोण गेलंय आजपर्यंत? कोण तिकडं आलो बहिणीनं, आल्यावर सगळं बघा आवरलं, आंघोळ्या ही केल्या सगळ्या, चहा ही पिली. आता ह्यांनी जेवण केलं, बसली या, ह्यांनी पण बसलं. तेच तेच सारखं बोलत होतो. ह्यांनी म्हणलं जरा दुसरं पण बोल, म्हणजे तुला पण बरं वाटतंय. सारखं सारखं ते बोलून डोक्यात घेऊन शिना जास्त त्रास होतो. येताना आईला पण सांगितलं, वडिलाला पण सांगितलं, नीट जावं म्हणलं घरी. घरी गेल्यावर मला फोन करा. कसं झालं आता तुम्ही माणसाला दोन नाती सांगते तर आईची मावस बहीण पण होती आणि आमच्या वडिलाची ती चुलती पण लागत होती. म्हणजे सख्या मावस सख्या मावस बहिणी एकाच घरात दिली, ते एक दिली ती पुतण्याला आणि एक दिली ती चुलत्याला.
आणि वडिलाची मेहुणी पण लागत होती.
त्यामुळे त्यांची नाती दुईखंड आहे ती. आल्यापासून ह्यानी पण थंड वाजते म्हणून शना मी काय ह्यांच्या आडोशाला बसली होती मागं, पण ह्यानी पाकच भिजलं होतं, त्यामुळं कांबरून घेऊन बसल्या त्या आल्यापासून.
अहो थंडच वाजायची राहिला. एक तर कसं होतंय, सकाळी जाताना मी फास्ट गाडीवर गेलो, पावसात गेलो,
लय फास्ट गावल का नाही गावल का नाही इतकं फास्ट गेलो. ह्याने तर पाऊस पडतंय मागं पुढं काही विचार केला नाही, सनकत गाडी गेली म्हणजे नेली. तिथे गेल्यानंतर न फोन लावला परत पप्पाला. पप्पांनी सांगितलं जरा दमान या, भाळवणीत गेल्यावर फोन लावल्यावर दमान या. मग तिथनं भाळवणीतनं माळाखांबी अशी काय लय लांब आहे, लय लांब नाही, जवळच आहे. गेलो सगळे आता गोळा होस तर करोस तर ती येस तर करोस तर उशीर लागतोच की.
पण अशी वाईट वेळ देवाने बी कधी कोणावर नाही.
जोपर्यंत लेकरा बाळाचं नीटनेटकं रँकेला लागत नाही, जोपर्यंत सगळं काय निरोप म्हणजे काय काय असेल ते सगळं नीटनेटकं होत नाही ना, तोपर्यंत काय होणे बघा.
मस्त आपण तसं म्हणतो, पण काय हो आपल्याला तर काय माहित आहे कोणाला नशीब कसं आहे ते.
आणि ते ज्यावेळेस पिल्याचं वाट म्हणजे होतं नाव बारक काय ते जावळ काढायचं त्यावेळेस हां त्यावेळेस ती आलती माझ्यासंग चांगली बोलली, सगळ्यांसंग चांगली बोलली, कार्यक्रम चांगला केला, निवांत जेवणं खावणं करून शिना आईला बोलून बसून गेले ती.
हा जावळचा कार्यक्रम होता
आणि हे परत असं झालंय दीड दोन महिन्यात माणूस आहे का नाही झालंय,
तो दीड दोन महिन्याचा आहे, तर तासाची गॅरंटी नाही, पाच मिनिटाची नाही, कधी कोणाला काय होईल सांगता येत नाही.
बेकार झालं व लेकरा बाळाची आई गेली, वाईट वाटतंय. आज आपल्याला एवढं वाईट वाटतंय, ज्या माऊलीनं ज्यांना जन्म दिलाय त्या पुरुषांना काय वाटत असेल, पोराशींना काय वाटत असेल.
त्यांचा तर ते आक्रोश अक्षरशः बघू वाटना, डोळ्यातनं मतान धारा होत. खरंच एवढा जीव एकामेकाचा असला ना, ते माणूस आपल्यातनं जाताना इतक्या वेदना होते त्या सांगता येत नाही, त्या शब्दातच सांगता येत नाही ते, एवढं हित लागतं. यातनं मस्त काढायचा प्रयत्न केला ना सहजासहजी निघत नाही. का निघत नाही? तर ती माणसं आपल्यापाशी असते ती चोवीस तास. आपण एकामेकाचा चेहरा बघतो, उठलं की आया पहिलं त्यांचं बघतो आपण, आणि तेच माणूस एका क्षणात जर आपल्याला सोडून गेला ना तिथनं निघत नाही. माझी आई हिजी सासू झालं, त्यावेळेस आम्हाला आधार द्याय आमचा वडील तर होतो, म्हणजे दादा होतो. पण ज्यावेळेस ती पण गेलं ना, आधार द्यायलाच कोण उरलं नाही, सगळं संपल्यात जमा झाले का वाटायला लागलं. आयुष्यात येऊन काय कमवायचं नाही. आई बाप आहे ती तोपर्यंत नीट जपा, नीट सांभाळा, जीव लावा. काय दुसरी इस्टेट संग येत नाही. लाखो रुपये जर बिझी राहून जरी तुम्ही कमवलं तर त्या लाख रुपयातला एक रुपया तुम्हाला येत नाही.
दुसरे बांधते ती पदरात, आपला सुद्धा रुपया नसतो.
काय तुम्ही तुमची पोरं असू द्या, बायको असू द्या, आई बाप असू द्या, भाव असू द्या, कोण बी असू द्या,
होता होईल एवढं.
मनापासून त्यांना माया लावा, मनापासून हाक मारा, घास मुटका काय घाला, काय नाही हो, घटकाचा भरोसा नाही. जीवनात येऊन काय कमवायचं नाही आणि संग तर जाताना काय घेऊन जायचं नाही, सगळं इथंच राहणार आहे. मग कशा करता भांडणं करायची? तुझं माझं म्हणायचं आहे कशाला? आणि म्हणून तर काय आहे ते आज ही मागल्या पंधरा दिवसात वीस दिवसात या दोघी भांडायच्या, या दोघींना म्हणत होतो इस्टेट आमच्या बापाचे, सगळं आमच्या बापाचं, तुम्ही का भांडता, तुम्ही का वाईट होता? कळायला वेळ लागला पण झाले शेवटी. ह्याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट काय आहे? जे त्याला चूक कळली, त्यांची ही एक झाली. संग जाताना काय नेणार आहे? ही वैरवाद. आणि या वैरवादात कुणाचं चांगलं झालंय? फक्त माणुसकी कमवायची म्हणलं तर एकच नातं जपायचं, माणसाला जीव लावायचा. त्या माणसाला आपण जर उद्या ही जग सोडून गेलो तर चार माणसाला म्हणलं पाहिजे की ती माणूस चांगला होता. एवढा जर ती माणूस बोलला ना तर आयुष्यातलं जे जीवन आपण जगलो ते सार्थक झालं.